शोध मराठी मनाचा या जागतिक मराठी संमेलनामध्ये व्यासपीठावरती आसनस्थ असलेल्या सर्व मान्यवरांचं एकदा जोरदार टाळ्यांच्या होणार आहे. आदरणीय शरद पवार साहेब जे संमेलनाचे अध्यक्ष आहेत, ज्यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा सगळा संमेलनाचा आलेली सर्व मान्यवर निमंत्रित मंडळी, साहित्यिक, शिक्षण क्षेत्र, आरोग्य क्षेत्र यातनं आलेले तुम्ही सर्व, आमचे सर्व विद्यार्थी मंडळी की ज्यांच्यासाठी हे सगळं संमेलन इथे आयोजित, हा संपूर्ण सातारकरांसाठी अनेक वर्षांनी जुळून आलेला योग आहे. तो थोड्याच वेळात आपल्याला त्यांचं संमेलनाचे अध्यक्ष या नात्याने त्यांचं मनोगत आपल्याला ऐकायला मिळेल. पण विचारवंतांचा महाराष्ट्र ही जी महाराष्ट्राची एक ओळख आहे, ती ओळख ज्या विचारवंतांमुळे, समीक्षकांमुळे आणि लेखकांमुळे टिकून आहे, अबाधित आहे, त्यातलं एक नाव डॉक्टर आ.ह. साळुंखे यांचं. पुस्तकं सरांच्या नावावरती आहेत, प्रकाशित आहेत आणि आज सर आपल्या वर्ष संमेलनांची परंपरा आहे आणि अनेक संमेलनांचं त्यांनी उद्घाटन केलेले. आधी स्वागत त्यांचं आपण करणार आहोत सरांचं.
तो म्हणणार स्वागत नको.
महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राबाहेर होणाऱ्या अनेक मराठी साहित्य संमेलनांचे उद्घाटक म्हणून शरद पवार साहेब हे साहित्य विश्वामध्ये सुद्धा सुपरिचित आहेत. राजकारण, समाजकारण, महाराष्ट्राचा शरद पवार साहेबांच्या कारकिर्दी साहित्यविषयक सुद्धा त्यांचं योगदान, मग ते संमेलनाचं आयोजन असो, संमेलन असो, जागतिक मराठी अकादमीच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं असो, अनेक साहित्यिकांशी अतिशय जवळचा स्नेह, कलाकारांशी अतिशय जवळचा स्नेह, महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या कार्यकर्त्यापासून ते वरिष्ठ नेत्यांपर्यंत अनेकांशी अतिशय जवळचा आपुलकीचं नातं असलेलं व्यक्तिमत्व आदरणीय शरद पवार साहेबांचं.
जरा एक मिनिट, एक मिनिट,
त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या शुभ हस्ते आणि बाकी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, ज्यामध्ये मराठी भाषा मंत्री उदय सामंत साहेब, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व मान्यवर मंडळी आणि संमेलना छोटा माईक प्लीज विठ्ठल वाघ सरांचा ऑन करा.
काय एक मिनिट, एक मिनिट.
कॉर्डलेस.
हॅलो. सरी मृगाच्या एकाच हाती यक्षदा घेऊन, सरी मृग बिजलीच्या नर्तनाला मेघ चाल धरतात, बिजलीच्या नर्तनाला मेघ चाल धरतात, इंद्रधनुषाचे रंग पदरात खुलतात. येतो कापुराचा वास तिला कस्तुरीचा गंध, येतो कापुराचा वास तिला कस्तुरीचा गंध, माझ्या मराठी मातीचा मला जीवा फार छंद. विळा घेऊन राबावा माझ्या मधील सावत्या, विळा घेऊन राबावा माझ्या मजीला शोधावा उभ्या पिकात ढोलत्या, विठू रुक्माने शोधावा उभ्या पिकात ढोलत्या, चंद्रभागेच्या पाण्याचा, चंद्रभागेच्या पाण्याचा दांड शेतातून जावा, अन बुक्याचा सुवास काळ्या मातीत भिनावा, अन बुक्याचा सुवास काळ्या मातीत भिनावा, पिवळ्या धानात फुलावे पंढरीचे अष्टगंध, पिवळ्या धानात फुलावे पंढरीचे अष्टगंध, माझ्या मराठी मातीचा मला जीवा पार छंद, माझ्या मराठी मातीचा मला जीवा पार छंद. खोल फाळ नागराचा माती, खोल फाळ नागराचा माती हृदय झेलते, तरी कोवळ्या वाणीचा घास लेका हाती देते, तरी कोवळ्या वाणीचा घास लेका हाती देते. अशी काळी माती माझी साता जन्माची माऊले, विठू रंग तो धुळीत नाही रमत रावळे, विठू रंग तो धुळीत नाही रमत रावळे. कुशीतल्या चंदनाचा गंध जीवा करी धुंद, कुशीतल्या चंदनाचा गंध जीवा करी धुंद, माझ्या मराठी मातीचा मला जीवा पार छंद, माझ्या मराठी मातीचा मला जीवा. काळ्या मातीत माती.
क्षमस्व आग्रह. तिफन म्हणजे पाभर तुरी पेरणीचं अवजार.
काया मातीत मातीत तिफन चालते, ईद नाचते थय थय, ढग ढोल वाजवते, तिफन उन्हारते, वटी पोटाले बांधते, झोई काटीले टांगते, झोई काटीले टांगते, त्यात तांदूळ लळते, ढग बरसते, तिफन चालते, तिफन चालते. पाणी भिजल ढेकूल लोणी पायाले वाटते, पाणी भिजल ढेकूल ढेकलात डोया हिरव सपन पायते, डोया सपन पायते, काटा पायात रुतते, डोया सपन पायते, काटा पायात रुतते, काटा पायात रुतते लाल रगत सांडते, काटा पायात रुतते लाल रगत सांडते, लाल रगत सांडते, हिरव सपन फुलते, हिरव सपन फुलते, जग बरसते, टिफन चालते मातीत मातीत, टिफन चालते, टिफन चालते.
उत्साहाने आणि आपलेपणाने या सगळ्या संमेलनाच्या आयोजनामध्ये सहभागी होतात. यावेळेस माननीय चंद्रकांत दळवी सरांच्या नेतृत्वाखाली हे संमेलन पार आपणाला करते. विकास देशमुख सर, रयत शिक्षण संस्थेचे कार्यवाह या नात्याने, सचिव या नात्याने, मान्यवर मंडळी आज आपल्यासोबत आपल्या व्यासपीठाचा अधिभार सांभाळताना त्यांनी केलेलं काम आपल्यासमोर आहे. मराठी भाषा मंत्री या नात्याने आज जागतिक मराठी अकादमीच्या व्यासपीठावरती सामंत साहेब आहेत. स्वागत आज आपल्यासोबत आहेत. उदय सामंत आहेत आणि आज आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनाचा, त्यांच्या मनोगताचा लाभ थोड्याच वेळात होणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार आशिष संस्था या दोघांच्याही वतीने दळवी साहेब त्यांचं स्वागत करतायत. सयाजी शिंदे आज आपल्यासोबत, पण दक्षिणेकडच्या सगळ्या रसिकांचा त्यांच्यावर किती उद्या आपल्या एका सत्रामध्ये सहभागी आहेत सर, त्यामुळे उद्या त्यांना ऐकाय वतीने त्यांचं स्वागत करतायत. शिवकुमार लाड, मी आपणालाही पुढे निमंत्रित करते. संमेलन आपल्या एक चांगलं नाव राजीव खांडेकरांच्या रूपाने आज आपल्या व्यासपीठावरती आहे. शिवकुमार लाड आपणाला विनंती करते, हे स्वागत आपण करावं. व्यासपीठावर करणार आहोत. मी आदरणीय याचं अतिशय उत्तम उदाहरण रामशेठ ठाकूर यांचं आहेच आहे, पण पनवेल आणि एकूणच महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जडणघडणीमध्ये अतिशय सढळ हाताने आणि अतिशय मोकळ्या मनाने मोठं योगदान देणारे रामशेठ ठाकूर आज व्यासपीठावरती आहेत. आदरणीय शरद पवार साहेबांच्या हस्ते त्यांचा हा विशेष सन्मान आपण आपल्या दोनही संस्थांच्या वतीने टाळ्या एकदा रामशेठ ठाकूर साहेब यांच्यासाठी आणि त्यांनी आतापर्यंत दिलेल्या विविध क्षेत्रातल्या योगदानासाठी सुद्धा मी आपण स्वागत करतो आहोत. भगीरथ शिंदे, मी आपणाला विनंती करतो. मी पुन्हा एकदा विकास देशमुख साहेब, मी आपणाला विनंती करते, दाभोळकर यांच्यावर सन्मान आपण करावा. याचबरोबर भगीरथ रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन या नात्याने ॲडव्होकेट भगीरथ शिंदे हे माननीय डॉक्टर विश्वजित कदम सरांचं आपल्या कार्यक्रमामध्ये स्वागत करतील. विनंती आहे. माननीय बाळासाहेब पाटील आज आवर्जून आपल्या या उद्घाटन सोहळ्यासाठी आलेले आहेत, त्यांचंही डॉक्टर अनिल पाटील यांचंही स्वागत. माननीय डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के, कुलगुरू कर्म जयराज साळगावकर या सर्वांचा आपण इथे सन्मान करतो आहोत कार्यकारिणीचे सदस्य या नात्याने.
अनिल पाटील साहेबांचा सन्मान आपण व्यासपीठावरती आसनस्थ असलेली सर्व मंडळी, भाषेच्या प्रेमापोटी तुमच्या जोरदार टाळ्या वाजवणं शक्य नाही, पण आता एकत्रित सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. व्यासपीठावरती आसनस्थ असलेल्या प्रत्येक मान्यवरासाठी आपण काय देऊ शकतो? माध्यमातून काही शुभेच्छा आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, त्या शुभेच्छा.